मुंबईत कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने न्यू अशोकनगर वाशी नाका चेंबूर येथील संरक्षक भिंत कोसळून घरांचे नुकसान झाले, मात्र जीवितहानी झाली नाही. ही घटना रविवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान ह्या घटनेनंतर अणुशक्ती नगरचे आमदार सना मलिक शेख यांनी घटनास्थळी भेट देत बाधित कुटुंबांचे तात्पुरते पुनर्वसन करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना दिले. न्यू अशोकनगर वाशी नाका चेंबूर येथील संरक्षण भिंतीच्या बाजूला असलेली बंद दोन घरे संरक्षण भिंतीसह खाली कोसळली. त्यामुळे भिंतीच्या खाली बाजूस असलेल्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच आमदार सना मलिक शेख यांनी घटनास्थळी धाव घेत बाधित कुटुंबांसाठी तात्पुरते पुनर्वसन व मूलभूत सुविधांची व्यवस्था तातडीने करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना दिले. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विभाग, एम पूर्व वॉर्ड देखभाल विभागाशीही आमदार सना मलिक शेख यांनी संपर्क साधून अग्निशमन दल तसेच आर सी एफ पोलीस स्टेशनचे अधिकारी तात्काळ भिंत कोसळलेल्या ठिकाणी बोलवले. रविवारीच घटनास्थळाचा आर सी एफ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला असून या घटनेनंतर आमदार सना मलिक शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण टीम मदत कार्यास तैनात ठेवली.